शेवगाव येथील हरवणे कुटुंबातील हत्याकांडासंदर्भात शीतल आप्पासाहेब हरवणे हिचे सांत्वन करण्यासाठी अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण संस्था अमृतसर संगमनेरच्या श्रीमती शरयूताई देशमुख यांनी दिनांक 6/7/2017 रोजी सांत्वन करण्यासाठी भेट दिली. तसेच शीतलच्या पुढील आयुष्यासाठी अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण संस्था माननीय बाळासाहेब थोरात साहेब, मुख्य कार्यकारी साहेब, प्राचार्य, शिक्षक तिच्या मागे खंबीरपणे उभा राहून तिला शिक्षणासाठी सर्व प्रकारचे सहकार्य आणि मदत करण्याचे आश्वासन यावेळी श्रीमती शरयूताई देशमुख यांनी दिले. तर यावेळी शीतल हरवणेला अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण संस्थेकडून काढलेल्या नागरिक सुरक्षा विमा पॉलिसीच्या रकमेपोटी 2 लाखांची आगाऊ मदत संस्थेच्या विश्वस्त श्रीमती शरयूताई देशमुख यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला. या भेटीप्रसंगी ETC विभाग प्रमुख डॉक्टर रेखा लबडे, प्राध्यापक RS Kharde, प्राध्यापक AE कचरे, श्री भास्कर मुंगसे, विद्यार्थिनी सुतार, आवारी, जाधव आदींनी शीतलचे सांत्वन केले.
हरवणे यांच्या कुटुंबाच्या जी घटना घडली आहे त्या घटनेला निषेध करण्यासाठी आणि मुलीचं आणि तुमच्या सर्वांचं सांत्वन करण्यासाठी इथं आलेलो आहोत. इथे आमच्या कॉलेजच्या trustee Sharutai Deshmukh, HOD ENTC Labade madam, मी प्राध्यापक Kharde RS, HOD engineering science department आलो आहोत. झालेली घटना दुर्दैवी होती. ते दुःख पेलण्याचं सामर्थ्य तुम्हाला द्यावं अशी आमच्या सर्वांतर्फे, आमचे विद्यार्थी, पालक, सर्व मॅनेजमेंट आणि शिक्षकांतर्फे आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्या मुलीला सांभाळण्याची किंवा तिला सामर्थ्य देण्याची शक्ती देवो ही परमेश्वरी प्रार्थना करतो. आणि आम्ही कॉलेजतर्फे एक छोटीशी भेट चेकच्या रूपाने तिला देतो आहे पुढील आयुष्यासाठी, ती त्यांनी स्वीकार करावी आणि शरयूताई देशमुख विनंती करतो की ती त्यांना प्रेझेंट.
यावेळी श्रीमती शरयूताई देशमुख यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
ह्या 2 वर्षापासून अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ENTC ब्रांचमध्ये शिकत आहे. आता ती लास्ट इयरची एक्झाम, BEची लास्ट इयरची इंजिनिअरिंगची एक्झाम ह्या वर्षी देईल. तर मला सर्वच प्रथम शीतल आणि तिच्या सगळ्या नातेवाईकांना देवानी फक्त त्यांना शक्ती द्यावा की ही जी त्यांच्यावर आज जी वेळ आली आहे ती सहन करण्याची देवानी शक्ती द्यावा. आणि शीतलला कधी भविष्यामध्ये काही कोणतीही गरज पडली तर अमृतवाहिनी शेती व शिक्षण विकास संस्थेतले सर्व मॅनेजमेंट तिच्या पाठीशी नक्की उभं राहणार आहे. तिची जी इच्छा असेल ती आम्ही सर्व पूर्ण करायचा नक्की प्रयत्न करू. तिला पुढं ME करायची इच्छा असेल तर MEसाठीही प्रयत्न करू आणि तिला काही नोकरीची प्लेसमेंट पाहिजे असेल, नोकरी करायची इच्छा असेल तर ती सुद्धा पूर्ण करायचा आम्ही प्रयत्न करू. आज आम्ही ह्या ठिकाणी तिला 2 लाख ही मदत, 2 लाख नी मदत केली आहे, पण मला माहीत आहे की 2 लाखांनी काही तिची जी आज जो तिच्या संकट आलाय तो काय आम्ही भरू शकणार नाही. पण एवढंच मी सांगल की ह्या थोड्याफार मदतीने तिला काही भविष्यात आमच्याकडून मदत झाली तर मी माझं भाग्य समजल आणि याच्यापुढेही तिला काही मदत लागली तर आम्ही नक्की असणार आहे तिच्याबरोबर.
प्रतिनिधी अशोक वाघसह गणेश मुळे, MY NEWS, शेवगाव.